हे बा, हे बघ कोण कोण येतात बघा. हे बघ इथं बघ कोण कोण आहेत बघ. नमस्कार बघूया, बघ हे बघ. इथं अरे अरे कसं वाटलं बाबा? आपण काय करायला आलोय? दे पप्पाला. बघूया लाईव्ह कोणतं हा झालं तुला. बघूया. पाय बस की व्यवस्थित, व्यवस्थित बस, व्यवस्थित बस का. नमस्कार, आज आपण आलेलो आहे डिचोली, बिचोली येथे, म्हणजे गोवा येथे. नमस्कार, आमच्या देवीची यात्रा आहे, श्री चामुंडेश्वरी माते माता. हे आहे बघा मंदिर इकडे. आणि आत्ताच अभिषेक सोहळा झालेला आहे आणि संध्याकाळी मोठा कार्यक्रम असतो, उत्सव असतो, फटाकड्याची आतषबाजी असते. हे इथं तलाव जे आहे ते तलावमध्ये म हा इकडे बस. चामुंडेश्वरी मातेची पाच सात फेरा असतात पा पालखीतून. ते तुम्हाला संध्याकाळी उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवतो. नमस्कार विकास पद्मावती डेअरी फार्म. नमस्कार, मी आलोय गोव्याला. आमची आमची कल कुलस्वामी आहे, तिथे यात्रा आहे, तिथं आलेलो आहे आपण. गोवा बिचोली, बिचोली येथे यात्रा आहे. दरवर्षी आम्ही येतो, वर्षातून एकदा. कुलस्वामी आहे आपली आणि तिथे आरती वगैरे, त्याचबरोबर अभिषेक सोहळा आता संपन्न झालेला आहे. अभिषेक आता मी करून केलेला आहे अभिषेक. त्याचबरोबर आता संध्याकाळी मस्तपैकी इथं आतषबाजी असते. इथलं मंदिर आहे आणि सगळीकडे तुम्हाला झाडं दिसत असतील, परंतु एवढं इथं उठ उकडते की नाही, लय भयानक उकडते बघा. प्रॉपर गोव्यातच आहे. काय जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. काय ते थांब दाखवतोयस. हा, आणि दीदीला आमच्या लागलेला आहे. काय देवळात जातो की नाही, पायाला लागले, त्यामुळं दीदी आमची बसलेली आहे. उठ दाखवतो इथं, इथं तलाव दाखवतो, तलाव. हे बघा इकडे तलाव दाखवतो तुम्हाला. हे बघा हे तलाव आहे आणि तिथं नौका विहार असतो. ये बाळा, ती नाव आहे बघा ती, त्या नावेत पालखी बसवली ती चामुंडेश्वरी मातेची. आणि सात प्रदक्षिणा असते. तिथं तुळशीकट्टा आहे, त्या तुळशीकट्ट्याच्या सभोवती सात प्रदक्षिणा घे घालतात. आणि इथं ह्या कोपऱ्यात आतषबाजी होते. झाडं भरपूर आहेत, तरुजण लय उकडा लागले भयानक. आणि आमची दिदी दिदू. आणि इकडे हे मंदिर आहे, मंदिर हे बघा, हे मंदिर. हे आमची फॅमिली घरातले आलेले आहेत, टोपले टोपले फॅमिली आलेले आहे आम्ही सर्वजण. हे बघा. आणि इकडे आमचे प्रमोद टोपले झोपलेले आहेत. हे बघा, हे मंदिर आहे. आता बांधकाम चालू आहे, ते बघा दिसत असेल तुम्हाला, बांधकाम चालू आहे. गेल्या वर्षीपासून बांधकाम चालू आहे. इकडे बघा. आणि आता हे सं आता काय दिसणार नाही तुम्हासनी, ही सगळीकडं लायटिंग लावलेलं आहे. लायटिंग लावलेल्यामुळे की नाही खतरनाक दिसतंय मंदिर. मंदिरात पण पूर्णपणे लायटिंग लावलेलं आहे. आणि आता काय तुम्हाला दिसणार नाही, संध्याकाळी तुम्हाला दाखवतो कसं दिसतंय इथं. हे खतरनाक म्हणजे एक नंबर, एक नंबर दिसतंय. इकडे नादच करायचं नाही. हे बघा, निसर्ग पण मस्त आहे, खतरनाक निसर्ग आहे. एवढी झाडं असून एवढं उकडते की नाही, लय उकडते. गाव कोणतं? गोवा. माझं गाव निगवे खालसा आहे. मी आलो आहे आमच्या कुलस्वामी मंदिर येथे. कुलस्वामीची देवी आहे आमची, श्री चामुंडेश्वर चामुंडेश्वर माता, हे त्यांचं मंदिर, तिथं आलेलो आहे मी. खतरनाक. नमस्कार. काय जेवण वगैरे झालं का नाही? आणि आपला फुल व्हिडिओ पालखी सोहळ्याचा उद्या परवाशीला येईल. उद्या आम्हाला सकाळी तरी सक आठ वाजतील सकाळी यायला गावात निगवे खालसा येथे. असा आहे परिसर मित्रांनो. ओके, बोला पटापट कमेंट करा. बाळा इकडे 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 इकडे, ऐ अगं इकडे की, अगं इकडे. हे फटाकड्या उडवल्यात बाई इथे. नमस्कार, या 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 इथे बसूया जरा, उकडा लागली भयानक. अरे ते बघ ते बघ. नमस्कार, कमेंट करा. गोवा गेले का? हो हो, गोव्यालाच गेलोय. गोव्याला म्हणजे बीचवर काय जाणार नाही. ये की, पाणी पाहिजे तुला? देतो देतो. नवीन अपडेट, धन्यवाद. नवीन अपडेट.
हो, गोव्याला चालू आहे, प्रॉपर गोवा बिचोली येते. काय जेवण वगैरे झालं का नाही तुमच्या सर्वांचे? पाच मिनटं लाईव्ह घेऊया म्हणलं. काय झालं? अरे कुठे गेलीस तू? अगं इथं आहेस होय, मी म्हणतोय कुठे गेलीसच वाटतं रे. बघ, मी दीदी घरातली मालकीन वगैरे आम्ही आलेलो आहे. घरातली सर्व मंडळी आमची आलेली आहेत. सर्व म्हणजे आमची भावकी आलेली आहे सर्व. Topale कंपनी, फक्त Topale कंपनी. अगो आणि काय पाहिजे हे खा की. लागले आमच्या दीदीला लागले बघा, हे बघा, दाखव बघू लागलेलं, दाखव की. हा, आणि गोव्याला येणार मग ती. गोव्याला कसं वाटतंय गोवा? हां, बीचवर जायचं काय? जाऊया जाऊया बीचवर? नको का? जेवण वगैरे झालं का नाही? चला ठेवूया आता, धन्यवाद. पाच मिनटं लाईव्ह करायचं म्हणलो. ओके, धन्यवाद मित्रांनो. बोला की पटापट कमेंट करा. पंचवीस जण यायचा, लाईक करा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघ, पटापट कमेंट करा. काय रे खायला लागलायस? हां, इकडं आमची भावकी आलेली.
नव्वद रुपये खाज्यामध्ये
खाजा काय ये ये खाऊ खाई ये दिदू, खाऊ खाई ये. धन्यवाद. ये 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 बघ, काकाने आणले बघ. हे बघ, सुनील काकाने आणले. हेच एवढं खाऊच वाटतंय बघ.
ठीक आहे, ठीक आहे.
ही इकडली फेवरेट काय म्हणते त्याला, गुळकांडी. एक नंबर खाजा, खाजा म्हणायचा ह्यो.
गुळकांडी खाज्या म्हणतात.
एक नंबर फेवरेट आहे इकडली.
हे लाईव्ह मध्ये आहे वाटतं.
लाईव्ह
काय झोपल्या लागून कुठं लगेच आहे.
अरे तुला दाखवाय नाही.
हे
हम्म ये खाय ना. चल
तिथे मला दाखव.
ओके, धन्यवाद. तेवढेच करायचे होते पाच मिनटं.
सचिन मला इकडे नवीन दाखवली मी सांगतो इकडे.
हम्म. हे.
पाच चार वाजता उठून गाडी.